स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या देवघरामध्ये अशा संयुक्त मूर्त्या ठेवल्याने आपल्या घरामध्ये राजयोग येतो, मनातल्या इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. त्याच्यामुळे आपल्याला असे काही फोटो, अशा काही मूर्त्या आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहे ज्या ज्याच्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते. तर त्या मूर्त्या कुठल्या आहे, संयुक्त मूर्ती म्हणजे काय, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये देणार, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, आपण रोज देवपूजा करतो, वेगवेगळ्या देवांची आराधना करत असतो, मूर्त्या ठेवत असतो, भरपूर ठिकाणी तीर्थ वगैरे इथं जातो त्यावेळेस मूर्त्या आणत असतो. पण जी संयुक्त मूर्ती आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. फोटो असू द्या, मूर्ती असू द्या, ती जर आपण आपल्या घरा देवघरामध्ये ठेवली तर आपली निश्चितच प्रगती होते, मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये राजयोग येतो. घरातले जे कटकट आहे, भांडण आहे, वादविवाद आहे, त्याच्यामुळे सुद्धा भरपूर प्रमाणात याचा फरक पडत असतो. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या देवघरामध्ये अशी काही मूर्ती ठेवायची आहे संयुक्त, ज्याच्याने आपलं नक्कीच आयुष्याचं कल्याण होणार आहे. आता ती मूर्ती ठेवताना आज मी तुम्हाला सांगणार आहे की ती मूर्ती कशी ठेवावी आणि मूर्ती कुठून आणावी, कशा आणाव्या, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. बघा, मान्यतेनुसार आपण आपल्या देवघरामध्ये देवघरामध्ये आपण बाळकृष्णाची मूर्ती ठेवतो. बघा, बाळकृष्णाची मूर्ती ठेवतो, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करतो, पूजा आराधना करतो. पण आपल्याला आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आपल्याला राधाकृष्णाची जी मूर्ती असते बघा, पितळाची असू द्या, फोटो असू द्या, पण राधाकृष्णाची जी मूर्ती आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची असते. ती मूर्ती का ठेवावी ते सांगते अगोदर, कारण की ती संयुक्त मूर्ती म्हटली गेलेली आहे आणि राधाकृष्णाची मूर्ती जर आपल्या देवघरामध्ये राहिला तर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. आपल्या घरामध्ये जर पती पत्नीचं जमत नसेल, त्यांच्यामध्ये वादविवाद निर्माण होत असेल, घरामध्ये एकोपा नसेल, तर त्या ती मूर्ती ठेवल्याने, तिची आराधना केल्याने, तिची प्रार्थना केल्याने तर आपल्या घरामध्ये आपल्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांच्यामध्ये एकोपा निर्माण होतो. आणि पती पत्नींचं जमत नसेल तर त्यांच्यातलं भांडण आहे, टंटा आहे तो मिटतो, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण व्हायला लागतं, ते एकोपा निर्माण व्हायला लागतो. आणि त्या घरामध्ये जे भरपूर प्रमाणात भांडणे होतात, तंटे होतात, ते खूप कमी प्रमाणात व्हायला लागतात आणि त्या घरामध्ये काही दिवसांनी भांडण तंटा होतच नाही. राधाकृष्णासारखं प्रेम पती पत्नींमध्ये निर्माण होतं. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जिथं राधा आणि कृष्णाची जी मूर्ती आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. या ही मूर्ती ठेवल्याने आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये आपल्या म्हणजे पत्नी पत्नींचं खूप प्रेम निर्माण होतं. जर तिथं देवघरामध्ये ठेवा की फोटो ठेवू शकतात किंवा मूर्ती ठेवू शकतात पितळाची, नाहीतर तुम्ही काय करायचं, तुमचा जो हॉल म्हणजे बेडरूम आहे त्या बेडरूमच्या पूर्व पश्चिम किंवा पूर्व दिशेच्या भिंतीला तुम्ही राधाकृष्णाची मूर्ती लावल्याने तुमच्या घरामध्ये पत्नी पत्नीचं जमतं आणि त्यांच्यामध्ये कधीच वादविवाद होत नाही, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होतं. त्याच्यामुळे ही संयुक्त मूर्ती, ही एक मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये निश्चितच ठेवायची आहे. त्याच्यातलं आता दुसरं तुम्हाला सांगणार आहे म्हणजे ते घर जे आहे ते गोकुळासारखं नांदतं. जसं गोकुळ ना गोकुळ गाव जे होतं ते कसं आनंदित आणि लखलख होतं, तसंच प्रकारे आपलं घरसुद्धा गोकुळाप्रमाणे नांदतं असे मान्यता आहे. आणि आता दुसरी तुम्हाला सांगणार आहे, दुसरी मूर्ती म्हणजे माता लक्ष्मीची. बघा, आपण नेहमी माता लक्ष्मीचा फोटो ठेवत असतो, जो एकच फोटो असतो किंवा लक्ष्मीचा फोटो असतो किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असते. कधी पण आपण कधी काय करतो, घेताना चांदीची मूर्ती फक्त लक्ष्मी माताच घेत असतो आणि पितळाची पण घेताना लक्ष्मी माताच घेत असतो. तर आपल्याला संयुक्त मूर्ती घ्यायची आहे. संयुक्त मूर्ती म्हणजे आपल्याला काय करायचं, आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी आणि नारायणाची मूर्ती घ्यायची आहे. दोन्ही एकत्र एकाच ठिकाणी बसलेले अशी मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. जोड मूर्ती जोडीने ती लक्ष्मी आणि नारायणाची मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. असं केल्याने काय होईल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता आगमन होईल आणि लक्ष्मी माता प्रसन्न झाली तर तुम्हाला धनधान्याची कमतरता राहणार नाही. त्यामुळे काय करायचं, आपल्याला ज्यावेळेस आपण बाजारातून मूर्ती घ्यायला जाणार तर लक्ष्मी आणि नारायण सोबतची एक पितळाची मूर्ती घ्यायची किंवा फोटो घ्यायचा, पण तो घेताना सुद्धा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. ती काळजी म्हणजे काय करायचं, आपल्याला जे उभं जे उभे असतात बघा, लक्ष्मी नारायणाशी उभा उभा फोटो असतो तो नाही घ्यायचा, बसलेला फोटो घ्यायचा आहे. लक्ष्मी नारायणाचा बसलेला फोटोच तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो आपल्या घरामध्ये आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे. असं केल्याने ज्या ठिकाणी बघा असं म्हटलं गेलेलं आहे, ज्या ठिकाणी ल नारायणाची पूजा होते त्या ठिकाणी लक्ष्मी माता त्या घरामधून काढता पाया कधीच घेत नाही, त्या घरामध्ये ती स्थिर राहते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये दोन्हींची मूर्ती पाहिजेलच. लक्ष्मी आणि नारायण एकत्र जोडीमध्ये आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापित करायची आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या मूर्त्या जर आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर आपल्या घरामध्ये राजयोग येतो, मनातल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढायला लागते, सुख समृद्धी येते आणि लक्ष्मी मातेचा निरंतर निरंतर आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आवर्जून आपल्याला काय करायचं आहे, <coughs> या ज्या मूर्त्या मी तुम्हाला सांगत सांगते त्या मूर्त्या तुम्ही निश्चितच आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहे. या संयुक्त मूर्त्या आहे आणि याच्याने मनातली कामना नक्कीच पूर्ण होते. बघा, त्याच्याच बरोबर अजून आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता, म्हणजे गणपती बाप्पा हे लक्ष्मी मातेचे मानलेले पुत्र आहे, दत्तक घेतलेले पुत्र आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी माता म्हणजे माता लक्ष्मी सोबत गणपती बाप्पांचा फोटो हा डाव्या बाजूला, म्हणजे जे आपले लक्ष्मी माता आहे तर त्यांचा फोटो असतो बघा, फोटो किंवा मूर्ती, मूर्ती शक्यतोवर भेटते की नाही माहीत नाही, पण फोटो भेटेल तुम्हाला. तर फोटो किंवा एक गणपती बाप्पा ज्यावेळेस बी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवणार तर लक्ष्मी माता अगोदर म्हणजे लक्ष्मी मातेच्या डाव्या हाताला तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. असं केल्याने काय होईल, लक्ष्मी मातेच्या डाव्या साईडला तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. असं केल्याने काय होईल, तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढेल, धनाचा लाभ होईल. त्याच्यामुळे हा म्हणजे ठेवताना कधी पण आपल्या देवघरामध्ये ठेवताना गणपती बाप्पाची जी मूर्ती असते ती लक्ष्मी मातेच्या डाव्या साईडला ठेवायची असते. असं केल्याने नक्कीच गणपती बाप्पांचा तर आशीर्वाद राहणारच, पण माता लक्ष्मीचा सुद्धा तुमच्या घरामध्ये आशीर्वाद राहणार आणि धना धनाचा लाभ निश्चितच तुम्हाला होणार. हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे ही जे देव ठेवताना अशा काळज्या सुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला आपल्या देवघरामध्ये मांडणी करायची आहे. नंतर ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश हे जगाचे पालनहार आहे. संकटांचं दुःखांचं नाश करणारे पृथ्वीतलावर त्यांचं अस्तित्वात आहे आणि आपल्या घरामध्ये त्यांचं आपल्या घरामध्ये जर त्यांची मूर्ती ठेवली ब्रह्मा विष्णू महेश तर आपल्या घरामध्ये कधीच दुःख संकट व्याधी येत नाही आणि आपलं घर हे संकटांपासून म्हणजे संकट आले तरी त्यांचं निवारण होत असतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला ब्रह्मा विष्णू महेश ही एकत्र जर मूर्ती भेटली तर निश्चितच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे, कारण की ह्या मूर्त्यांना संयुक्त मूर्त्या असं म्हटले गेलेले आहे आणि मान्यतानुसार ह्या जर मूर्त्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्या तर निश्चित आपली प्रगती होते, संकटांचा दुःखांचा विनाश होतो आणि आपलं घर हे सुख शांतीने नांदतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर मिळत असतील तर ह्या मूर्त्या नक्कीच आपल्या देवघरामध्ये स्थापित करायच्या आहे. बघा, शक्यतो देवघरात किती मूर्ती असाव्या. आता मूर्ती गणपती बा म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण देवघरामध्ये मूर्त्या ठेवतो, आता भरपूर घरांमध्ये आपण काय करतो, भरपूर घरांमध्ये मी बघितलेलं आहे दोन गणपती असतात, तीन गणपती असतात किंवा फोटो भरपूर प्रमाणात ठेवले जातात. काय होतं, आपल्याने कधी कधी एवढी सेवा आपले होत नाही देवांवर, मग आपल्याने त्याच्याने आपल्याला दोष लागत असतो. त्याच्यामुळे जेवढी सेवा आपल्याने होईल तेवढेच देव आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. बघा, नुसते देव घेऊन घेऊन आपण जर आपल्या देवघरामध्ये ठेवत चाललो तर आपल्याला त्याचा दोष लागत चालतो. त्याच्यामुळे असं नका करू, जेवढी तुमच्याने सेवा होती, भले तुम्ही एकच देव ठेवा, गणपती बाप्पा ठेवा किंवा लक्ष्मी माता ठेवा, पण तिची रोज आराधना करायची, मंत्र स्तोत्र पठण करायचे, तर त्यांचं जे फळ आहे, त्यांचं जे पुण्य आहे ते आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आपल्या जे समस्त जे संकट आहे, दुःख आहे त्याचा नाश होईल. तर आपल्याला कधी पण आपल्या देवघरामध्ये ठेवताना आपल्याला एकच गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि दुसरं म्हणजे सकाळी उठल्यानंतर बघा, ज्यावेळेस आपण सकाळच्या टायमाला उठतो त्यावेळेस आपल्याला राधाकृष्णाकडे बघायचं आहे, राधाकृष्णाच्या मूर्तीकडे बघायचं आहे. असं केल्याने तुमचं जीवन हे पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला निर्माण होईल, तुमच्या जीवनाची म्हणजे तुमचे प्रगतीचे प्रथ म्हणजे प्रगती वाढत जाईल, तुम्हाला काम करण्याचा उत्साह निर्माण होईल आणि तुमच्या दोघांमध्ये पती पत्नीमध्ये खूप प्रेम व एकोपा निर्माण होईल. कधीच तुम्हाला असं भांडण तंटा करावा असा वाटणार नाही आणि होणार सुद्धा नाही तुमच्या घरात. म्हणून सकाळी उठल्या उठल्या आपल्याला राधाकृष्णाची मूर्तीचं दर्शन नक्कीच घ्यायचं आहे. आपल्याला देवघरामध्ये बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जो देवघर आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण आपल्या देवा देवांची मांडणी करत असतो, देवांची पूजा करत असतो, त्या ठिकाणी आपले जे पितर असतात, पितरांचा जो फोटो असतो म्हणजे आपले मेलेले जे पूर्वज आहे त्यांचा फोटो कधीच ठेवायचा नाही. देवाच्या मंदिराच्या वरती सुद्धा ठेवायचा नाही. कारण की पितरांचा जो फोटो असतो, जे मेलेले पूर्वज आहे आपले, त्यांचा जो फोटो असतो तो आपल्याला दक्षिण दक्षिण दिशेच्या भिंतीलाच लावायचा असतो. त्याच्यामुळे कारण की त्यांचं जे स्थान आहे, पितरांचं जे स्थान आहे ते दक्षिण दिशेच्या भिंतीला आहे, त्याच्यामुळे तिथंच तो फोटो लावायचा असतो. देवघरात तो फोटो ठेवत नाही. नाही तर असं म्हटलं गेलेलं आहे आपल्या घरात आपल्या घराचा विनाश होतो, आपल्या घरामध्ये दोष लागतो असं म्हटलं गेलेलं आहे. हे चांगलं सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा करायची नसते. तुम्हाला पूजा करायची असेल रोज तर तुम्ही दक्षिण दिशेच्या भिंतीला लावूनच तिथं पूजा करू शकतात. <coughs> नंतर नंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी शिवलिंग आहे बघा, भरपूर ठिकाणी दगडाची ठेवतात शिवलिंग, खूप मोठ्या मोठ्या शिवलिंग घेतात, म्हणजे पिंड घेतात, आपला नंदी घेतात. नंदी घेतलेला चालतो, पण आपल्याला काय करायचं आहे, जी शिवलिंग आहे ती आपल्या ह्या बोट्याच्या अंगठ्या एवढी पाहिजे. या अंगठ्या एवढीच आपल्याला आपल्या घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करायची असते. कारण की असं म्हटलं गेलेलं आहे, शिवलिंगाची जी स्थापना असते आपल्या देवघरामध्ये बोटाच्या अंगठ्या एवढीच करायची असते. जास्त मोठा ज मोठा महादेव किंवा महा महादेवाची पिंड आपल्या घरामध्ये ठेवत नसतात. असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की आपल्या घरामध्ये महादेवांचा तांडव करणारा फोटो किंवा तांडव म्हणजे महादेवांचं जे चित्र आहे ते घ देवघरामध्ये ठेवत नाही. हे पण चांगलं सांगितलेलं नाही. फक्त तुम्ही महादेवांची मूर्ती, महादेवांची पितळेची मूर्ती ठेवू शकतात. याच्याने तुम्हाला खूप चांगले लाभ तर प्राप्त होतील, पण तुमचं जीवन हे सुखमय सुद्धा होणार. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, या गोष्टी आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी करायच्याच आहे. कारण की असं केल्याने आपल्याला निश्चितच आपल्या घरामध्ये हे घर जे आहे ते आपलं हे गोकुळासारखं नांदतं. आणि प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की माझं घर हे गोकुळासारखं नांदावं, घरामध्ये कटकट होऊ नये, घर हे सुख शांतीने भरावं, सदैव माझ्या घरामध्ये पैसा खेळत राहावा आणि माझं जीवन हे सुखमय व्हावं, असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. त्याच्यामुळे आपल्याला शक्य असेल तर तुम्हाला ह्या ज्या मूर्त्या आहेत संयुक्त त्या नक्कीच ठेवायच्या आहे, ज्याच्याने तुमच्या घरामध्ये नक्कीच राज येईल राजयोग येईल आणि तुमच्या मनातल्या सगळ्या कामना पूर्ण होतील. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.